नमस्कार मंडळी, तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढवायची आहे का? तर वास्तुशास्त्राच्या तत्वानुसार तुमच्या घरासाठी सर्वोत्तम रंग कोणता सूट होईल याचा शोध घेऊ. प्रत्येक खोलीमध्ये योग्य रंगाचा वापर करून राहण्याची जागा छान कशी बनवावी, घराला अनुरूप कलर दिल्यानंतर सकारात्मक ऊर्जा प्रवाह कसा वाढतो ते आपण आता बघूया. तर मंडळी, घरात सकारात्मक ऊर्जा वाढविण्यासाठी भिंतींसाठी कोणता रंग उपयुक्त ठरेल हे फार महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रानुसार वास्तुशास्त्राचे प्राचीन भारतीय शास्त्र रंग आपल्या मनस्थिती आणि ऊर्जेच्या पातळीवर प्रभाव पाडण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. लिव्हिंग रूमचा विचार केला तर सुसंवाद आणि समतोल वाढविण्यासाठी भिंतींना निळ्या किंवा हिरव्या रंगाची सावली अतिशय सुखकारक वाटते, कारण हे रंग शांतता आणि विश्रांतीची भावना निर्माण करण्यासाठी ओळखले जातात. त्यामुळे पाहुण्यांना मनोरंजन किंवा आराम करण्यासाठी योग्य वाटते. बेडरूमच्या कलरचा विचार केला तर गुलाबी किंवा लेव्हेंडर रंग छान दिसतात. हे रंग प्रेम, शांत झोप आणि जवळीक यासाठी प्रोत्साहन देणारे आहेत. बेडरूममध्ये ठळक आणि चमकदार रंग वापरणे टाळावे, कारण ते शांत वातावरणात व्यत्यय आणू शकतात. स्वयंपाकघरासाठी पिवळा किंवा केसरी रंग निवडावा. हे रंग उबदार आणि छान वाटतात. जेवणासाठी एक चांगले वातावरण तयार होते. कुटुंबाला एकत्रित येण्यासाठी, जेवण्यासाठी या रंगसंगतीचा सकारात्मक परिणाम होतो. अभ्यासाची खोली असेल त्या ठिकाणी ज्या भिंती ज्या असतात त्यांना पांढऱ्या किंवा हलक्या राखाडी रंगाची छटा दाखवावी. असे मानले जाते की तटस्थ रंग एकाग्रता किंवा लक्ष केंद्रित आणि विचारांची स्पष्टता वाढवतात. आदर्शवत ही रंगसंगती आहे. घरातील भिंतींना असलेला रंगसुद्धा सकारात्मक विचार, प्रोत्साहन, उत्तेजन, लक्ष केंद्रित करणे अशा गोष्टींसाठी किती महत्त्वाचा असतो हे तुमच्या लक्षात आले असेल. घरात सुसंवादी आणि सकारात्मक वातावरण कायमस्वरूपी राहण्यासाठी कोणत्या रंगाचा वापर केला पाहिजे याचा अंदाज आता तुम्हाला आला असेल. वास्तुशास्त्रानुसार घराचा रंग कसा असावा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.